तिथे परभणी जिल्ह्यात काल झालेल्या मुसळधार पावसामुळे जिल्हाभरातील पाणी प्रकल्पांमध्ये वाढ झाली.
आई बाबा होण्याचे स्वप्न अजून पूर्ण झाले नाहीत का? आई बाबा होण्याचे तुमचे स्वप्न पूर्ण करा अपोलो फर्टिलिटीद्वारे. मोफत सल्ल्यांसाठी कॉल करा नऊ नऊ पाच तीन नऊ पाच नऊ तीन सात शून्य.
लोअर दुधना प्रकल्पामध्ये जवळपास चौतीस टक्के तर येलदरीमध्ये दहा टक्के इतक्या पाण्याची वाढ झाली आहे. येलदरी प्रकल्प एकावन्न टक्के भरलेला असून लोअर दुधना देखील एकसष्ट टक्के भरला आहे. दरम्यान दुधना आणि गोदावरी नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. आपण परभणीमधले अपडेट जाणून घ्यात. पंकज क्षीरसागर आपल्यासोबत आहे. पंकज, खरं तर अनेक प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरलेले आहेत, अनेक प्रकल्प भरण्याच्या मार्गावर आहेत. सध्याची पावसाची परभणीतली परिस्थिती काय?
दीपक, जर आपण बघितलं तर यंदाच्या पावसाळ्यातील हा रेकॉर्ड ब्रेक पाऊस म्हणावा लागणार आहे, कारण मागच्या चोवीस तासामध्ये जो पाऊस झाला, मुसळधार पाऊस, या पावसामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी साठ्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे आणि ज्या नद्या नद्यांमध्ये सुद्धा पाणी नव्हतं, प्रकल्पांमध्ये सुद्धा पाणी नव्हतं, तर त्या सर्वच प्रकल्पांमध्ये रेकॉर्ड ब्रेक पाणी आले. आपण जर लोअर दुधनाचा जर विचार केला तर लोअर दुधनामध्ये जवळपास चौतीस टक्के पाणी साठा वाढला आहे. त्याचप्रमाणे येलदरी सुद्धा दहा टक्के पाणी साठा वाढलाय. आज ज्या परभणीकरांची चिंता असेल किंवा वेगवेगळ्या जिल्ह्यातील सिंचनाची आणि पाण्याच्या प्रश्नाची चिंता जी होती ती मिटलेली आहे. त्याचबरोबर तिकडे गंगाखेडमध्ये मासोळी प्रकल्प सुद्धा तीन वर्षानंतर भरलाय. एकूणच बघायला गेलं तर पाऊस अजूनही रिमझिम पाऊस जिल्ह्यात सुरू आहे. काल मुसळधार पाऊस झाला, यामुळं पाणी साठ्यात जरी वाढ झाली असली तरी मोठ्या प्रमाणावर शेती पिकांचं सुद्धा नुकसान जे आहे दीपक झालेलं आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, त्याचबरोबर हळद असेल किंवा इतर पिकं जे आहेत हे सर्व पिकं पाण्याखाली गेलेले आहेत. कारण दुधना असेल, करपरा असेल, गोदावरीला पाणी आलेलं आहे आणि या नदीकाठच्या गावांबरोबरच जे छोटे मोठे ओढे नाले जे होते अनेक गावांमध्ये तर तिथं सुद्धा ते ओव्हरफ्लो होऊन तिथलं सुद्धा मोठ्या प्रमाणावर नुकसान जे आहे ते झालेलं आहे.
नक्कीच
आता प्रशासन पाऊस थांबल्याच्या नंतर पंचनामे सुरू करते का हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दीपक.
पंकज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.